संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात रुग्णसेवक अशी ओळख असलेल्या जहांगीर अब्दुल रजाक शेख उर्फ लादेन यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात ते जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. लादेन आणि त्यांचे अँब्युलन्स चालक मित्र मोहम्मद रफिक गुलजार हे एक मृतदेह घेऊन सोलापुरातून बिहारच्या खजुरा गया येथे गेले होते. 9 जुलै रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या अँब्युलन्स क्रमांक MH 13 CU 8883चा अपघात झाला. या अपघातात लादेन आणि गुलजार हे दोघेही जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार दरीगाव रोहतास येथील महिंद्रा शोरूमजवळ अचानक एक प्राणी आडवा आला. त्यामुळे जोरात ब्रेक दाबल्यानं गाडीवरील नियंत्रण सुटून हा अपघात झाला. या अपघातात लादेन यांच्या चेहऱ्यास व डाव्या हातास दुखापत झाली, तर सोबत असलेले गुलजार हे देखील जखमी झाले. त्यांना दरीगाव रोहतास येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचारांनंतर त्यांना खासगी दवाखान्यात पाठवण्यात आलं. उपचारानंतर त्यांना 12 जुलै 2025 रोजी सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं आहे.